विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. पंढरपूर गाव जगी त्याचे नाव, पंढरपूर गाव जगी त्याचे नाव, दूर दुरून दर्शनाला येती रंकाराव, दूर दुरुनी दर्शनाला येती रंकाराव. आपणही जाऊ त्याचं दर्शन घेऊया, आपणही जाऊ त्याचं दर्शन घेऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. पंढरपूर आहे माहेर घर, पंढरपूर आहे माहेर घर, भक्तांना मिळतो मायेचा आधार, भक्तांना मिळतो मायेचा आधार. विठ्ठलाच्या प्रती भक्तिभाव दाऊया, विठ्ठलाच्या प्रती भक्तिभाव दाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया.
विठ्ठलाच्या दारी लाखो भक्त तरले, विठ्ठलाच्या दारी लाखो भक्त तरले, त्याच्या कृपेने भोग सारे सरले, त्याच्या कृपेने भोग सारे सरले. चला त्याच्या चरणी सारे फुले वाहूया, चला त्याच्या चरणी सारे फुले वाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. पंढरीचा पांडुरंग दिनाचा कैवारी, पंढरीचा पांडुरंग दिनाचा कैवारी, उद्धरून नेई भक्त जन्म जन्मांतरी, उद्धरून नेई भक्त जन्मा जन्मांतरी. चला त्याच्या चरणी सारे माथा ठेवूया, चला त्याच्या चरणी सारे माथा ठेवूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, विठ्ठलाच्या गावी चला रे जाऊया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया, जगाचा कैवारी डोळा भरी पाहूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.